सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार रुपयात. प्रभाग क्रमांक अठरा शिवसेना शिंदे गटमधील उमेदवार यांचा भव्य प्रचार रॅली हजारो संख्येने महिला व पुरुष यांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद या प्रभागात मिळाला. यावेळेस या प्रचार यादीच्या माध्यमातून असे दिसून येते की यावेळेस नक्कीच बदल घडणार आहे. माननीय श्रीनिवास संघा यांच्या मार्गदर्शनाने ही रॅली काढण्यात आली. यामध्ये उमेदवार सौ निर्मला पासकंटी, सौ महादेवी शिवशरण हिटनाळी, श्री संतोष किशोर संघा आणि तसेच श्री सुनील मोहन निंबाळकर यांचा गेंट्याल चौक, लोकसेवा हायस्कूल, इंदिरानगर, सत्तरपूर रोड, माधवनगर, हुडको कॉलनी आणि तसेच पाटील नगर या भागात या शिवसैनिकांना स्थानिक लोकांनी भरघोस प्रतिसाद दिला आणि तसं शब्दही दिला की यावेळेस मतदान फक्त शिवसेनेलाच.
आज प्रभाग क्रमांक अठरा मधून अधिकृत उमेदवार शिवसेनेचे आमचे चारही उमेदवार मिळून आप- प्रचाराची यात्रा आम्ही पूजा करून सुरुवात केलेली आहे आणि या पदयात्रेत संपूर्ण प्रभागातील प्रत्येक नागरिकांचं चांगल्या पद्धतीने आम- आम्हाला साथ आहे आणि या पदयात्रेला प्र- ध- सर्व धर्म समभाव असे सर्व समाजाचे लोक सहभाग झालेले आहेत आणि प्रत्येकाने निश्चय केलेला आहे, कुठल्याही परिस्थितीत शिवसेनेचे चारही उमेदवार निवडून येतील असा आमचा सं- सर्वांचा संकल्प आहे व नागरिकांनी असं संकल्प केलाय.
कुठल्या मुद्द्यावर आपण समोर जात आहे?
डेव्हलपमेंटच्या मुद्द्यावर आम्ही पुढे जात आहे आणि लाडकी बहीण ही योजना एकनाथभाई शिंदे शिवसेनेनेच आणलेली आहे.
साहेबांनी मुख्यमंत्री असल्यावर एकनाथ शिंदे साहेबांनी महाराष्ट्र मुख्यमंत्री लाडकी बहीण त्यांनीच केलेलं सर.
साठी रस्त्यावर उतरणारी, काम करणारी एकमेव संघटना म्हणजे शिवसेना.
आणि तुम्हाला सांगतो, हे आपणारच संघ असतील, पाचखंडी असतील, निंबाळकर असतील, हे सगळे उमेदवार म्हणजे तुम्ही उमेदवार आहेत. आणि तुम्ही आणि शिवसेनेत बाळासाहेबांनी सांगितले होते, सर्वात मोठा जर कोण असेल तर शिवसैनिक, म्हणून तुम्ही सर्व श्रेष्ठ आहात. आणि जिकडं श्रेष्ठ आहेत तिकडंच विजय होतो आणि सत्याचा विजय होतो. हे किती बी राहू द्या, हे महापौर इथले होते, काय विकास केला? डोंबल्याचा विकास केला, त्यामुळं भकास केला. जर विकासाची शान ते धनुष्यबाण. रामराम मंडळी, रामराम, जय महाराष्ट्र. करा कष्ट, होऊ नका भ्रष्ट.
नवमास बिडी कामगार म्हणा, बांधकाम कामगार म्हणा, गारमेंट कामगार म्हणा, ह्या कामगार क्षेत्रात आम्ही अ, लाडकी बहीण एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना लाडकी बहीण योजना आणलाय, बांधकाम खाता योजना आणलाय, सगळा कामगार खाता म्हणा आणि जवळजवळ यंत्रमाग कामगार म्हणा, हे सगळ्याच आमचं एकनाथ शिंदे साहेबाला आणि आपल्या संघटनेला, आपल्या प्रभागाला चारही उमेदवाराला आम्ही भरपूर मतदान करून शिंदे साहेबांच्या नावावर आम्ही निवडून येतोय, शंभर टक्के गॅरंटी आमचं. जय भवानी, जय भवानी. एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हो इकडं.
जवळ घ्या, आवाज येत नाही, जवळ घ्या.
लाडकी बहीणसाठी योजनासाठी आम्ही थांबलेलं आहे. सगळ्या बहिणींना, सगळ्या भावांना आशीर्वाद.
सगळा समाज तासला नेता नाही होणार, अर्धा तासला వస్తాను. వస్తున్నారు, ఇటు अर्धा तासला వస్తున్నా, ఇది చాలేనాక వస్తాను.
నిరాడ అంటే అందరు సేవ కోసం నిలబడతా అని ముంగట తెచ్చే ప్రయత్నం మీ అందరితోటి ఉన్నది.
మీ అందరు చేసుకుని మేము ముంగట వస్తాం. కానీ ఏం సమస్య ఉన్నా మేము నలుగురు పూర్ణ చేస్తాము. మాకు పైన ఒక పని ఛాన్స్ ఏంటి అందరు నా
बस.
या प्रभागामध्ये प्रस्थापितांचा जे पाच वर्षामध्ये न करतेपणा होता, त्याचा रोष जनतेमध्ये आहे. त्या जनतेचा रोष येणाऱ्या पंधरा तारखेला या शिवसेनेच्या धनुष्यबाणासमोर बटन दाबून लोक घेणार आहेत, याचं या ठिकाणी मी आवर्जून सांगतो.
समोर आहे, तुम्हाला रोड माहिती आहे, त्याच्यामुळे तुम्ही समोर उभा राहा. हा, येऊ द्या, येऊ द्या, बोला बोला, येऊ द्या, येऊ द्या. बरं.
आपल्या वार्डात बाहेरचं पार्सल आलेलं आहे ना आपण.
जय भवानी, जय श्रीराम, जय श्रीराम. संतोष भाऊ तुम आगे बढ़ो, संतोष भाऊ तुम आगे बढ़ो. कोण आला रे, कोण आला, कोण आला रे, कोण आला?
जय भवानी, जय भवानी.
जय भवानी, जय श्रीराम, जय श्रीराम. संतोष भाऊ तुम आगे बढ़ो, संतोष भाऊ तुम आगे बढ़ो. कोण आला रे, कोण आला, कोण आला रे, कोण आला?
जय भवानी, जय भवानी.